लग्नाच्या दुसर्‍याच दिवशी दागिन्यांसह नवरी पसार. कुसवडे येथील नवरदेवाची 4,70,000ची फसवणूक. लग्न लावून देण्यासाठी पैशाची मागणी करून लग्नाच्या दुसर्‍याच दिवशी दागिन्यांसह नवरी पसार करून फसवणूक करणाऱ्या टोळीला कुसवडे तालुका सातारा येथील एक युवक बळी पडला आहे. वर्षभर नवरीला परत आणण्यासाठी प्रयत्न करणाऱ्या या युवकाने काल रात्री अखेरीस दागिने व रोख रक्कम असे एकूण 4,70,000 रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी चौघांवर बोरगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. वर्षा सुंदरसिंग ठाकूर, मुक्काम पोस्ट तळणी, तालुका सिल्लोड, जान्हवी जयेश सोळंके, राहणार सिडको स्कीम खोतकरवाडा संभाजीनगर, ताराचंद पुंडलिक आघाणी, राहणार पेरणे, तालुका हवेली, जिल्हा पुणे व श्रीकांत शिंदे, पूर्ण नाव व पत्ता माहीत नाही अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत.
याबाबत अधिक माहिती अशी की संशयितांनी मुलाचे लग्न ठरवून देतो असं म्हणत मुलाचा व घरच्यांचा विश्वास संपादन केला होता. त्यातून 16 ऑक्टोबर 2023ला एरंडोली, तालुका मिरज, जिल्हा सांगली येथे मुलगी दाखवण्याचा कार्यक्रम झाला. मुलगी पसंत असल्याचं सांगितल्यावर संशयितांनी त्याच दिवशी लग्न करण्याचा आग्रह केला. तसेच लग्न लावायचे असल्यास 2 लाख रुपये देण्याची मागणीही केली होती. त्यांच्या आग्रहामुळे त्यांनी क्षेत्र माऊली येथील संगम मंगल कार्यालयात मुलाचे वर्षा हिच्याशी लग्न लावलं. लग्नाच्या वेळी संशयितांनी मुलाकडून 2 लाख रुपये घेतले होतेच, परंतु लग्न झाल्यावर मुलीला घरी घेऊन जायचं असल्यास आणखी 60,000 रुपये द्यावे लागतील असं मागणी त्यांनी केली. त्यामुळे मुलाने नाईलाजाने 60,000 रुपये ऑनलाईन पद्धतीनं दिले. त्यानंतर मुलाचे कुटुंबीय मुलीला घेऊन गावी गेले. दुसऱ्याच दिवशी 17 ऑक्टोबरला वर्षा दुपारी 2च्या सुमारास जान्हवीसोबत निघून गेली. जाताना त्यांनी लग्नात घातलेल्या सोन्याच्या पाटल्या, मंगळसूत्र, घंटण, कर्णफुले, नथ तसेच पैंजण व जोडवी असे सुमारे 1,70,000 रुपयांचे दागिने घेऊन गेली. तेव्हापासून मुलगा संशयितांकडून मुलीला पाठवण्याची विनंती करत होता, परंतु त्यांनी तिला परत पाठवलंच नाही. तसेच वर्षाने दुसरं लग्न केलं असल्याचे जान्हवीनेच त्याला सांगितलं. त्यानंतर मुलाने सखोल चौकशी केली तेव्हा संशयितांनी एकमेकात कोणतंही नातं नसल्याचे तसेच कुटुंबातील लोकांचा विश्वास संपादन करून त्यांनी फसवणूक केल्याचे त्यांच्या लक्षात आले. त्यामुळे लग्न ठरत नसलेल्या मुलांना फसवणाऱ्या या टोळीबाबत त्यांनी काल रात्री बोरगाव पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पोलीस पुढील तपास करत आहेत. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.